तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण कामाची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. नगरकर आता विकास कामांचं स्वागत करताना दिसत आहे. आमदार संग्राम जगताप यांचं तारकपूर येथे प्रतिपादन. महायुती सरकारच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी प्राप्त झाला असून शहरातील विविध डीपी रस्त्यांची कामे सुरू आहे. राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या तारकपूर रस्त्याचं काम मार्गी लागावं यासाठी पाठपुरावा केला. त्या माध्यमातून सुमारे अठरा कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून यामध्ये साईड गटार, पावसाच्या पाण्याची गटार, फुटपाथ, स्ट्रीट लाईट आणि सुमारे तीन किलोमीटर रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागणार असून प्रगतीपथावर आहे. शहरामध्ये फिरत असताना नागरिक आता विकासाच्या कामांची चर्चा करू लागली असून पहिल्यांदाच एवढा मोठा निधी तुमच्या माध्यमातून शहर विकासाला मिळाला आहे. नगरकर विकास कामांचे स्वागत करताना दिसत असल्यामुळे केलेल्या कामाचे समाधान मिळत आहे. नियोजनबद्ध कायमस्वरूपीची दर्जेदार विकास कामे मार्गी लागत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी गुरुवारी एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता केलं. तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण कामाची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी भरत पवार, अधिकारी वर्ग आणि ठेकेदार उपस्थित होते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.